मीरा रोड येथील बालाजी हॉटेलजवळ असलेल्या जोधपूर स्वीट्स या दुकानातील मालक चौधरी यांना केवळ मराठी बोलण्यास नकार दिल्याच्या कारणावरून शनिवारी सायंकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या दुकानात घुसून मारहाण केली. या प्रकरणामुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून काशीमीरा पोलिसांनी याची गंभीर दखल घेत रविवारी रात्री संबंधित कार्यकर्त्यांच्या विरोधात लेखी तक्रारीच्या आधारे भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली आणि शहरामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण केली या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. स्थानिक मराठी भाषिक अस्मिता आणि दुकानदारांचे वर्तन यावरून पुन्हा एकदा भाषाविषयक वाद उद्भवले असून या घटनेमुळे सामाजिक वातावरण चांगलेच तापले आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या प्रकरणी अधिकाऱ्यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
मामला ये था, मनसे पार्टी वाले है ना, सात आठ लोग आए दुकान के अंदर और उसके बाद में चार जन है कैश काउंटर पे गए और चार जन में नाश्ता काउंटर बाहर खड़ा था तो बाहर आके है ना मेरे पास आके खड़े हो गए। उसके बाद जो बंदे जो नाश्ता काउंटर पे गए थे वो है ना सीधा है ना पानी का बोतल मांगा, तो कैश जो कैशियर मेरा था उसने बोला कि छोटा वाला चाहिए कि बड़ा वाला चाहिए पानी का बोतल। तो उन्होंने बोला कि हिंदी मराठी में बात कर, तो मराठी बात के ऊपर बोलने के बाद उन्होंने गाली गलौज करना शुरू कर दिया। दो दूसरे भी स्टाफ बाजू में खड़े थे, उनको भी बोलते हैं कि भाई मराठी बोलने का और महाराष्ट्र में दुकान है तुम्हारा, तो महाराष्ट्र मराठी में बात करने का, ऐसा करके ना आइंदा से मराठी में बात नहीं किया तो तुम्हारा दुकान पर तोड़ देंगे, तुमको जैसे भगा देंगे, महाराष्ट्र में तुमको धंधा करने का वो नहीं है। इतना गाली गलौज करके वो आदमी को धमका के गाली गलौज करके धमकी दे के फिर मैं बाहर खड़ा तो मेरे पास आए और फिर नाश्ता काउंटर पे जो आदमी को बोला पानी लिया उधर से और उनको बोला तेरे को मराठी आता क्या, तो मैं बोला सर उसको नहीं आता है। और ऐसे ही है ना जब मेरे पास आए तो मेरे बोले तो आप कौन, मैं दुकान का ओनर हूँ। तो ऐसे ही बात करते करते मैंने मैं तो नॉर्मली बात कर रहा था ऐसे ही, और उसके बाद में उन्होंने बोला कि काम कर, तुमको मालूम नहीं कि जो पता पास हुआ ये वो। मैं बोला हम तो सुबह सात बजे बिजनेस पे आ जाते हैं, हम लोग टीवी भी नहीं देखते, तो क्या हुआ आप बताइए, हमको मालूम पड़ेगा, बताएंगे। तो ऐसे करके मैं नॉर्मल बात कर रहा था। तो उसके बाद उन्होंने बोला कि तुम्हारी दुकान किधर? मैं बोला महाराष्ट्र में है। और उसके बाद उन्होंने बोला महाराष्ट्र में कौन सी भाषा बोली जाती है, तो मैंने नॉर्मल ऐसा बोल दिया, मैं महाराष्ट्र में सभी भाषाएं बोली जाती है। तो इतना बोल के उन्होंने ना एक दूसरा साइड जो बंदा खड़ा था उनका एक बंदे ने पहले हाथ उठाया सीधा मारने चालू किया। उसके बाद में ना बाजू में जो खड़े थे वो दो तीन जन सब मिलके सब मारने लग गए।
बघा, प्रकरण असं होतं की मिठाचं एक दुकानवाला होता, त्याला मराठीचं काहीतरी म्हणजे मराठीमध्ये काहीतरी विचारलं आणि तो विचारत होता की जल्लोष कशासाठी, तर बोलले मराठी लोक जो हिंदी भाषिक जो विषय होता तो काहीतरी रद्द झालेला आहे. तो त्यांनी काहीतरी उलटा सरळ काहीतरी मराठी वगैरे ये तो क्या है, राज साहब को क्या है, कुछ है की नाही, असं मला मराठी भाषेचा जरा चुकीचे शब्द वापरले. तर आमच्या कार्यकर्त्यांनी जी अं, हे सहन झाला त्यामुळे त्याला मार मारहाण झाली आहे त्याच्याबद्दल.
मला फक्त एवढंच बोलायचं आहे की आणि याच्यामध्ये खतपाणी आपले आमदार प- ने- नरेंद्र मेहता हे खतपाणी टाकतायत. त्याच्यामध्ये त्यांनी काल एक पोस्ट टाकली, याला मारहाण होता ते चुकीचं आहे वगैरे. जर अशी पोस्ट टाकली असती ना तुम्ही की जाती ते निर्माण होता कामा नये, जाती ते निर्माण झाल्यास आपल्याला पुरा पुरा महाराष्ट्रामध्ये जे त्या सगळ्यांना त्रास होईल, अशी जर पोस्ट टाकली असती तर ठीक आहे. जाती तेढ निर्माण करण्याचं काम नरेंद्र मेहता करतायत. तर मला नरेंद्र मेहता सांगणं आहे की तुम्हाला मराठी माणसाची म- मतं मिळाली नव्हती का? मराठी माणसाच्या मतं मागितली तुम्ही मराठीमध्ये बोलून, तर तुम्हाला आता मग दुसऱ्या लाज कशाला वाटते त्याच्यामध्ये? तर तुम्ही जा जे पोस्ट टाकून तुम्ही जाती ते निर्माण करण्याचं हे करताय हे लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्र सेनेची गाठ आहे, लक्षात घ्या. तुम्ही असं समजू नका तुम्ही या ठिकाणी पोस्ट टाकल्यानंतर तुमच्या व- सहकार्याने सांगितलं की व्हायरल करा, व्हायरल करा, एकजूट व्हा. तुम्ही दाखवा जर ब- तुम्ही काचेच्या पेटीमध्ये, तेवढं लक्षात ठेवा. फक्त जास्त मला काही जास्त बोलायचं नाही.
तुमचे सात कार्यकर्त्यांवर मामला दाखल झालाय, काय बोलणार?
मग गुन्हा दाखल झाला, पोलीस त्याचा तपास करतील, पोलिसांची ते ते- जे ड्युटी आहे ती बजावतील, त्याच्याबद्दल आमचं काही ब- मत नाहीये. फक्त एवढंच आहे की अ, आमदार नरेंद्र मेहता त्याच्यामध्ये फक्त अजून खतपाणी टाकायचं काम करू नका. हे तुमच्याच माणसांना त्रास होणार, लक्षात घ्या. तुम्ही लोक तुमच्या लोकांसारखे जे जनप्रतिनिधी आहेत ना, आगीमध्ये तेल टाकतात आणि दुसऱ्या समाजांना जे इतर समाजाला त्रास होतो ना, हे तुमच्यामुळे होतोय. त्यामुळे सतर्क राहा, काचेच्या पेटीमध्ये तुम्ही आहात, एवढं फक्त तुम्हाला सांगू इच्छितो बस.